वाल्मिक कराडच्या अटकेनंतर बीड जिल्ह्यातील त्याचं साम्राज्य समोर आलंय. वाल्मिक कराडने जमवलेली कोट्यावधी रुपयांची माया समोर आली आहे. याशिवाय आणखीन एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे, ती म्हणजे मुख्याच्या ठिकाणी वाल्मिक कराडने आपल्या मर्जीतली माणसांना बसवले होते. बीड जिल्ह्यातील अनेक पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नावे या निमित्ताने समोर आली आहेत. हे कर्मचारी वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून कसे काम करायचे याचे एक ना अनेक पुरावे आता हळूहळू समोर येत आहेत. अशातच शिवसेना नेत्या sushma andhare यांनी आणखीन एका पोलीस अधिकाऱ्याचं नाव घेत खळबळ उडवून दिली आहे. परळी प्रकरणात, मस्साजोग प्रकरणात न्याय पाहिजे असेल तर PI Hemant Kadam यांची चौकशी होणं गरजेचं असल्याचं त्यांनी म्हटलंय. इतकंच नाही तर जरीन पट्टेदार कस्टडियल डेथ, महादेव मुंडेंचा खून, सौरभ भोंडवेच्या मृत्यूच्या संशयाची सुई कुणाकडे जाते, मृत्युमुखी पडलेल्या नगरसेवक पांडू गायकवाडाचं काय झालं, या सर्व प्रकरणाची उत्तरं पाहिजे असतील तर PI Hemant Kadam यांची चौकशी झाली पाहिजे असं सुषमा अंधारेंना वाटतं.
पुन्हा पुन्हा सांगते, जर खरंच परळी प्रकरणात, मस्साजोगच्या प्रकरणात न्याय पाहिजे असेल, जरीन पट्टेदार याची कस्टडियल डेथ कशी झाली, महादेव मुंडेचा खून कसा झाला, सौरभ भोंडवेच्या मृत्यूची संशयाची सुई कुणाकडे जाते, त्याच्या आधी मेलेला नगरसेवक पांडू गायकवाडचं काय झालं, सुरेश धसने नाव घेतलेलं 1999 साली जळून मेलेली सुचिता कळसे आणि त्यानंतर आत्महत्या केलेले तिचे वडील किंवा वेड लागलेली तिची आई किंवा त्याच्यानंतर अनेक वैद्यनाथ कॉलेजच्या मागे सापडलेला खून करून टाकलेला मृतदेह, अशा अनेक असंख्य स्टोऱ्या तिथे सापडतील. पण या असंख्य स्टोऱ्या जर बघितल्या तर त्या स्टोऱ्यांमध्ये का बरं अजूनही सोक्षमोक्ष लागत नाही? त्याचं एकमात्र कारण खाकी वर्दीत असणारे राज्यकर्त्यांनी पोसलेले जी माणसं आहेत त्या माणसांचा नाकर्तेपणा आहे. मी पुन्हा पुन्हा हे नाव रेकॉर्डवर आणायचा प्रयत्न करते, सर्व चॅनलच्या माध्यमातून पुन्हा हे नाव रेकॉर्डवर यावं अशी इच्छा आहे. ज्या नावाकडे सगळ्या माध्यमांचं दुर्लक्ष होतंय. आपण बल्लाळ यांचं नाव घेतलं, आपण भास्कर केंद्रे यांचं नाव घेतलं, काल कोणीतरी 25-26ची यादी वगैरे काहीतरी टाकली, पण त्या यादीतली काही नावं नक्कीच निष्पाप आहेत असं मला परळीची राहणारी म्हणून वाटते, कारण मी असंख्य म्हणजे खूप वेळा तिकडे राहिलेली आहे आणि मला माहिती आहे की तिकडे नेमकं काय घडतंय. पण यामधलं एक महत्त्वाचं नाव जे विसरलं जातंय ते नाव आहे PI Hemant Kadam. Hemant Kadam यांची किमान 2 ते 3 वेळा आत्तापर्यंत इन्क्वायरी लागलेली थांबली, ती कुणी थांबवली याची चौकशी झाली पाहिजे. जरीन पट्टेदारची कस्टडियल डेथ झाली तेव्हा हेमंत कदमच होते, मुक्ताराम गवळीला मारहाण झाली तेव्हा हेमंत कदमच होते. त्याचा व्हिडिओ पण ट्विट झाला होता, PI police स्टेशनमध्ये मारतोय, तो मारणारा जो PI आहे तो हेमंत कदम आहे.
टाइम्स नावची महिला पत्रकार सुकेशनी नाईकवाडे हिने बातमी केली म्हणून तिला परत मारहाण आणि तिच्यावर खोटी केस टाकली, तो पण हेमंत कदमच आहे. हेमंत कदमने आतापर्यंत असंख्य लोकांवर, भैया धर्माधिकारी म्हणून तिथे एक नगराध्यक्ष आहे जे बोलणार नाहीत, असंख्य लोक आहेत जे दबावापोटी अजिबात बोलणार नाहीत, भैया धर्माधिकाऱ्यांवरती खोटी केस पडली पण ते शांत आहेत. कोणी टाकली? हेमंत कदम. हेमंत कदम हा माणूस कुणासाठी काम करत होता? नगराळे साहेब पोलीस महासंचालक असताना DYSP Anuradha Udmale यांच्याकरवी जी विशेष चौकशी हेमंत कदमची लावलेली होती ती चौकशी आणि त्यानंतर हेमंत कदमची तातडीने झालेली बदली, पुन्हा हेमंत कदमला आणलं जातं आणि नंतर आंधळे बबनगीते हे सगळं प्रकरण घडतं. त्या पोलीस अधिकारी हेमंत कदमला अजूनही वाचवलं जाते आणि त्याचं नाव कुठूनही कुणाकडूनही रेकॉर्डवर येत नाही. मी परळीतली रहिवाशी आहे, मी परळीतली राहणारी आहे आणि माध्यमांच्या समोर हे स्पष्ट केलं पाहिजे. जर आपल्याला आठवत असेल तर सुप्रियाताईंचा उमेदवारी अर्ज भरताना माझं भाषण चालू असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष मेहबूब शेख खालून म्हणत होते की ताई नाव घ्या, नाव घ्या, कोण आहे कोण आहे. तर माझ्यावर खोटी 307ची केस टाकणारा अधिकारी कोण? तर तो हेमंत कदम. त्या हेमंत कदमला ही बुद्धी कुणी दिली खोटी केस टाकायची? अर्थात त्याच्यात नंतर निष्पन्न झालं नाही, कारण मी आयुष्यभर कायद्याने राहिलेली, परंतु या हेमंत कदमचं अजूनही माध्यमांमध्ये नाव येत नाही. मला वाटतं की इतकं पुरेसं आहे.
दरम्यान परळी प्रकरणात याआधी पोलीस अधिकारी शीतल कुमार बल्लाळ आणि वाल्मिक कराड यांची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. त्यानंतर शीतल कुमार बल्लाळ यांचे अनेक किस्से समोर आले होते. आज आणखीन एक महिला पोलीस अधिकारी आणि वाल्मिक कराड यांच्यातील संभाषणाची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. अशातच sushma andhare यांनी देखील या हेमंत कदम यांचं नाव घेत खळबळ उडवून दिली. त्यामुळे आता PI Hemant Kadam यांची चौकशी होऊन सत्य काय ते बाहेर येईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat.com.